आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
अयोध्येतील राम मंदिरात आज झालेल्या श्रीराम मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण मिरजेत भक्तिमय वातावरण झाले. शहरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. ठिकठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. प्रत्येक चौका चौकात जिलेबी आणि मिठाई वाटप करण्यात आले. मिरजमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून हिंदू मुस्लिम बांधवांनी मिळून एकशे पन्नास किलो लाडूच्या बुंदीचं वाटप केलं. मुबारक आचारी, दीपक माने, राहुल सगरे, बसू कुंभार, अमर कांबळे, संजय अवसरे यांनी एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा करत बुंदीचे वाटप केले. तर मिरज येथील न्यू इंग्लिश स्कूल शेजारी रामभक्तांनी एकशे एक किलो मोतीचूर लाडूचं वाटप केलं. अनिल माने, नेताजी कोळेकर, ऋषिकेश चिक्कोडीकर, संतोष हके, योगेश क्षीरसागर यांनी एकत्र येऊन एकशे एक किलो मोतीचूर लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. तर हॉटेल मेघराजच्या समोर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. रामभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
मिरजेतील शिवाजी महाराज चौकात आम्ही श्रीराम मंदिराच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आम्ही हा गोड बुंदी करून वाटत आहोत. जय श्रीराम.
मंगळवार पेठ न्यू इंग्लिश स्कूलजवळ एकशे एक किलो अ, लाडूचं वाटप अ, राम मंदिरचे अ, प्राण प्रतिष्ठा स्थापन केल्याबद्दल अ, नियोजन केलेलं आहे हे सगळं आणि त्यामुळे एकशे एक किलो लाडू लोकांना प्रसाद म्हणून अ, रामभक्तांना वाटण्याचं का कार्य आज केले आहे.